आपल्या भारत देशाचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये दाऊद इब्राहिमच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये बॉम्बब्लास्ट करण्यात आले. साधारणतः अडीचशे पेक्षा जास्त निरपराध लोकांचं दुःखद निधन झालंय. सातशे निरपराध लोक त्या ठिकाणी जखमी झाले, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि या कटामध्ये प्रमुख आरोपी असलेला सलीम कुत्ता हा दाऊद इब्राहिमचा प्रमुख शूटर, ज्याने या बॉम्बस्फोटची अंमलबजावणी केली. या सलीम कुत्ताच्या सोबत नाशिकचं आताही या क्षणाला पण उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याच्या फार्म हाऊसवर त्या सलीम कुत्ताच्या सोबत डान्स पार्टी संपन्न झालेली आहे. आपण ते डान्स पार्टीचा जर व्हिडिओ बघितला तर मै हू डॉन आणि त्याच्यासोबत त्या सलीम कुत्ताच्या सोबत सुधाकर बडगुजर आणि त्याचे काही साथीदार त्या ठिकाणी ती डान्स पार्टी एन्जॉय करतायत. मला वाटतं की ही अतिशय गंभीर बाब आहे. देशद्रोह्यांशी असलेला हा इतका जवळीकीचा संबंध, आणि म्हणून आज सभागृहामध्ये या संदर्भामध्ये एस आय टीच्या माध्यमातून चौकशी करण्याची जी विनंती करण्यात आली ती मान्य करण्यात <clears throat> आलेली आहे. आणि या एस आय टी चौकशीच्या माध्यमातून मला वाटतं की अनेक गोष्टी त्या ठिकाणी पुढे येतील. सुधाकर बडगुजर काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटीच्यासाठी आलेला आणि आज शेकडो कोटींचा मालक त्या ठिकाणी झालेला, आणि म्हणून एवढा पैसा कुठून आला, ते हा पैसा अतिरेक्यांना पुरवतात का? सुधाकर बडगुजरला कोणाचा वरदहस्त आहे? कारण कोणी मोठ्या व्यक्तीचा वरदहस्त असल्याशिवाय असं कृत्य सुधाकर बडगुजर करू शकत नाही, आणि म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई झाली पाहिजे.
मला वाटतं की कोणी पण असू दे, मी असू दे, आणखी एक सामान्य भारतीय असू दे, जर कोणाला असं कनेक्शन जर माहीत झालं तर त्याच क्षणाला जे काही पोलीस विभाग असेल किंवा ज्या फोरम.
जो काही विषय झालेला आहे आपल्याला माहिती आहे, या संदर्भातली आपली काय प्रतिक्रिया, नेमकी आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
पालकमंत्र्यांनी जे सभागृहामध्ये आरोप केलेत, मला असं वाटतं त्यांनी योग्य माहिती घेतली नाही. माहिती जर घेतली असती दोन हजार सोळामध्ये विजया रहाटकर प्रकरणामध्ये वेगळ्या विदर्भाची मागणी करण्यासाठी त्यांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी शिवसैनिकांनी केलं होतं. शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले गेले होते. त्यामध्ये मलाही चौदा पंधरा दिवस मी जेलमध्ये होतो. आमच्या गाडेकर ताई असतील त्या होत्या, माझ्याबरोबर तो साबी होता, पवन मटाल होता, दीपक दातीर होते, अनेक लोक त्यामध्ये जेलमध्ये गेले होते. पंधरा दिवसाचा जेलचा सहवास त्या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये जे बॉम्बस्फोटचे आरोपी असतील त्या ठिकाणी जेलमध्ये, सेंट्रल जेलमध्ये होते. आम्हाला तर माहिती पण नाही की कोण आरोपी काय, कुठल्या संदर्भात आहे काय, आम्हाला काही कल्पना पण नाही. आणि ज्या राजकारणात येण्यापूर्वीपासून माझ्यावरती एकसुद्धा साधी एन सीसुद्धा दाखल नव्हती. ज्या काही केसेस दाखल झाल्यात त्या राजकीय हेतूने, आंदोलनाने प्रेरित होऊन गुन्हे दाखल झाले. बॉम्बस्फोटशी जे सलीम कुत्ताचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं, त्यांना तर ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये अटक झाली असेल ना. मग दोन हजार सोळामध्ये मला मला ज्यावेळेस अटक झाली ते नाशिक सेंट्रल जेलमध्ये असतील ते, तर त्यामध्ये कैदी म्हणून त्या ठिकाणी मी सुद्धा, मला सुद्धा अटक झाली होती, मी सुद्धा एकत्र त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. गुन्हेगार जर जेलमध्ये असेल तर तो बाहेर आला कसा? देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी. तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो. अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल, अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तर माहीत नाही. गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण ते एम डी ड्रग्स प्रकरणात तेच आहेत. त्याच्यामुळे त्यांना ते आरोप करणं म्हणजे जिवारी लागलेले आहे. मोर्चा काढला, जिवारी लागलं. परवा सुषमा अंधारे यांची सभा झाली की सबसे का काला कलंक होता है, काजल से काला कलंक होता है. ते कलंक त्यांच्या माथ्यावर लिहिलेला आहे, टिळा लावलेला आहे त्यांचा, तो पुसता येणार नाही म्हणून तो पुसण्याचा प्रयत्न करतायत. बडगुजर बडगुजर काय अख्खी शिवसेना त्यांना जंग जंग पछाडते आणि त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून मग प्रतिहल्ला करते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असतील, सुनीलभाऊ असतील, दत्ताजी असतील, सर्व विलास अण्णा असतील, डी जे सूर्यवंशी असतील, सचिन मराठे असतील, सर्वजण सोबत आहे आणि हा एकत्रित लढा देऊ. ज्या ज्या जे जे प्रसंग येतील त्यांना फाईट करू.
तर पोलिसांनी काही संपर्क केला का तुम्हाला आता?
नाही, मला काय अजून पण पण.
फोन वगैरे काहीच नाही?
भाऊ, ठाकरे गटाच्या एम डी प्रकरणामध्ये देखील विनय.